शेतकरी मित्रांनो, kanda पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला कांद्याचा आकार वाढवणं, कांद्याची क्वालिटी, कांद्याची चमक तसेच वजन वाढवण्यासाठी मी आज तुम्हाला महत्त्वपूर्ण फवारणीबद्दल माहिती सांगणार आहे. पण माझ्या पाठीमागे पाहत असाल तर याच्या फुगवणीसाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत, याच्यामध्ये टॉनिक जसं बायोविटा किंवा बायोझाईम या टॉनिकचा वापर करायचा आहे. आपल्याला लिहोसिनचा वापर याच्यामध्ये करायचा आहे. तसेच kanda फुगवणीसाठी, कांद्याचा आकार वाढवण्यासाठी आपल्याला जी ए म्हणजेच जिब्रेलिक ॲसिड या संजीवकाचा शेवटच्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, kanda पिकाच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services Dhoki यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.